अम, मला कळलं नाही काय.
म्हणजे ज्यावेळेस हिंदूंचे सण उत्सव असतात त्यावेळीच आंदोलन केले जातात, बाकी धर्मियांचे असतात त्यावेळेस ते आंदोलन केले जात नाही, अशा पद्धतीचं असं त्यांचं मत आहे.
नाही नाही, असं काहीच नाहीये. ऐका, हे सगळे राजकारणी लोक राजकारण करताय कोणतीही गोष्टीवरती, है ना. पण आमचं हे म्हणणं आहे, हे हिंदूची गोष्ट किंवा कोणत्याही धर्मची गोष्ट नाहीये, ही निसर्गची गोष्ट आहे. ज्याचा आज हे भाऊ नि- अं, विरोध करताय, आम्ही विरोध करतो, Maharashtra ची जनता विरोध करतो, याच्यामध्ये हिंदू मुस्लिम कुठे आहे जे त्यांना ट्विट करावं लागलं? कुठे आहे? हिंदूची गोष्टच नाहीये ना याच्यामध्ये. आम्ही निसर्ग सोबत आहोत. जे निसर्गाने आम-, आम्हाला घडलेलं आहे ते निसर्ग सोबत आम्ही आहोत कुठेतरी तो. आणि ते हे जे अ, पेड असतात ते लिव्हिंग थिंग आहे, ते नॉन लिव्हिंग थिंग नाही आहे, ते जिवंत असतो. आणि तुम्ही एक पचास पन्नास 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 वर्षाचे वृक्ष जरी तुम्ही कापण्याचा प्रयत्न करताय तर तुम्ही एक अ, म, खून करण्याचा प्रयत्न करतोय, मर्डर करण्याचा प्रयत्न करतो. एक वृक्ष पन्नास वर्ष सौ वर्ष हे वृक्ष बघा तुम्ही, सौ वर्ष पूर्वीचे जे वृक्ष आहे, तुम्ही ते वृक्ष कापण्याचा जरी म, दुष्कर्म पाप तुम्ही जरी करताय तो मी एकच बोलतोय, तुम्ही एक खून करण्याचा पाप करताय आणि आम्ही पण बली देऊ याच्यासाठी.